नमस्कार, मी अनुराधा. Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे मिरचीचे पकोडे आणि पालकचे पुरी. इथे दहा ते बारा मिरच्या घेतल्यात. त्याच्यानंतर बेसन तीन ते चार वाट्या बेसन, याच्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं तिखट आणि जिरं हे टाकून भज्याचं जसं भिजवतो तर त्याप्रमाणे भिजवलेलं आहे. त्याच्यानंतर पालक इथे अर्धा किलो घेतला होता. इथे तीन वाट्या गव्हाचं पीठ, दोन वाट्या ज्वारीचं पीठ आणि एक वाटी बेसन, हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक याची मिक्सरमधून पेस्ट काढून घेतली, ती या पिठामध्ये टाकली. चवीनुसार मीठ, पालकही मी मिक्सरमधून काढून घेतला आहे, तोही याच्यामध्ये टाकला. एक कांदा बारीक मिक्सरमधून काढला होता, तोही टाकला. आणि इथे पीठ हे भिजवून घेतलेलं आहे पहा. आणि पाच ते दहा मिनटं मी मुरू दिलं होतं. आणि हे पालकपुऱ्या लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत पौष्टिक असा पालक आहे. या पालकने हिमोग्लोबिनही वाढते. चला तर मग मिरच्याचे पकोडे आणि पालकपुऱ्या कशा करायच्या ते पाहू. अशा पद पद्धतीने पुऱ्या तळून घ्यायच्या. पुऱ्या पहिले छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या. या पद्धतीने गरम आचेवरही पावर कमी असेल तर खरपूस तळल्या जातात. अशा प्रकारे तळून घ्यायच्या. जे पीठ भिजवलं त्याचे छोटे छोटे गोळे करून अशा पद्धतीने करून घेऊ. इथे मिरची पकोडे कसे करायचे ते पाहू. या भिजव भिजवलेल्या बेसनात आपण हे मिरच्या दोन्ही बाजून दोन कापा केलेल्या आहेत. ह्या डुबवून बेसनामध्ये ते या याच्यामध्ये कढईमध्ये टाकायच्या गरम तेलामध्ये. हे अशा पद पद्धतीने तळल्या जातात मिरची पकोडे. गरम गरम थंडीच्या दिवसात गरम गरम खाण्यास मजा येते. करून पहा, ट्राय करून पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या पद्धतीने हे मिरच्या मिरचीचे पकोडे, पालकपुरी, आलू गोबी मिक्स आणि शिरा हे या पद्धतीने तयार झालेलं आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि Radha's खाद्य संस्कृतीला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.